राजकीय नेते आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी बॅनरबाजीवर खर्च न करता हा खर्च गरजू नागरिकांना मदत म्हणून द्यावा असं आवाहन सामाजिक कार्यकर्ते आणि माजी मंत्री सुपुत्र समीर दुदगावकर यांनी केलं आहे आज परभणीमध्ये माध्यमांशी बोलताना त्यांनी राजकीय नेत्यांना बॅनरबाजीवर खर्च करण्यापेक्षा तो पैसा गरजू लोकांना द्या म्हणजे वायफळ खर्च होणार नाही असं आवाहन आहे हे आवाहन करताना त्यांनी स्वतः बसस्थानक आणि शासकीय रुग्णालयामधील गरजूंना स्वतःकडून मोठे अर्थसहाय्य देखील दिले आहे त्यांनी मांडलेल्या या पायंड्याला बाकीच्यांनी देखील प्रतिसाद देणे गरजेचे आहे आज सामाजिक कार्य करतोय आमचे परिवार कित्येक वर्षांपासून करतोय अनेक कारखाने उभे केले अनेक गोष्टींमध्ये सहभाग होता संभाजीनगरमध्येही वेगवेगळ्या मोठ्या फॅक्टर असो अमरावती या विद्यापीठाची निर्मिती असो हे सगळं चांगलं सत्कार मग केलेलंच आहे पण मोजकेच लोक चांगलं काम करून जमत नाही सगळ्यांनी केलं पाहिजे तर बरेच जणं करत नाहीत नुसतेच काही जण बॅनरबाजीवर करत असतात नुसतेच कार्यसम्राट म्हणून घेतात स्वतःला आणि बॅनरबाजीवर पैसे खूप उडवले जातात मला सुचवत येत नाही की वाया जाणारा पैसा आहे की जर तुम्ही लाखो रुपये बॅनरबाजीवर वाया घालवता आणि नुसतं स्वतःला मोठं म्हणून घेता पण पर परभणीमध्ये आज तुम्ही बघताय की खूप धुळीचं साम्राज्य आहे साफसफाई नाही आहे खूप अडचणी आहेत उद्योगधंदे नाही आहेत उद्योगाच्या बाबतीत सगळ्यात शेवटचा जिल्हा आहे परभणी जिल्हा पूर्ण महाराष्ट्रामधला तर ही परिस्थिती कशी बदलता येईल तर स्वतःला मोठे मोठे बॅनर लावून स्वतःचे थोबडे लोकांसमोर परत परत दाखवत राहण्यापेक्षा जे की लोक आम्हाला असं वाक्य वापरतात यांचे थोबडे बघून काय करायचं विकास तर झाला पाहिजे म्हणून आम्ही असं ठरवलं की बॅनरबाजीमधला पैसा वाचवायचा तो खर्च जो वाचवला आहे तो गरजूंना मदत करायची जेणेकरून ॲटलीस्ट काहीतरी त्यांना पोहोचेल कोणीतरी मदतीला आहे असं त्यांना वाटेल हा त्याच्यामागचा आमचा उपक्रम आमच्या टीम समीर गणेश दुर्गावकर यांना सुचलेला आणि तो आम्ही इथे वा करतो आहे की जो कोणी मेहनत करतो आहे असे व्यक्ती जो कोणी आजारी आहे किंवा जो कोणी ऑटो मेहनतीने चालवतात कोणी आ, मोची काम करतात अशी जे सिंपल सिंपल पर बॅकग्राऊंड काम छोटे छोटे कामं करणारे लोक आहेत त्यांना पण कोणीतरी मदतीसाठी आहे त्यांचाही कोणीतरी विचार करते हा जरी त्यांना विचार वाटला तर ते एक चांगले नागरिक म्हणून अजून आनंदात जगू शकतील असं एक आणि त्या आमची त्याच्यामागची अपेक्षा आहे तर एकदम सिंपल आहे बॅनरबाजीचा खर्च चा वाचवून गरजूंना मदत करणे काही गरजूंना इथे आव्हान आहे की जे मेहनत करत आहेत पण तरी त्यांना थोडीशी गरज प्रत्येकालाच लागत असते तर ते त्यांनी ज्ञानोपासक ग्राउंडवर जे दुर्गावकर संपर्क करायला झाले तिथे येऊन तिथे त्यांनी ते नाव नोंदणी करावी एक छोटासा फॉर्म भरून द्यावा वेगवेगळ्या चांगल्या माहितीसोबत कनेक्ट व्हावं आणि त्या माध्यमातून दुसरेच पैसे कोणाला देऊन मदत होणार नाही तात्पुरती होईल पण त्या माहितीच्या आधारावर सुद्धा आजकालच्या माहितीच्या युगामध्ये तो परिवार एका मोठ्या लेवल जाऊ शकतो चांगल्या माहिती सादर घेऊन प्रगती करू शकेल हा आमचा ह्या तीन सगळे च्या प्रकल्पामागचा उद्देश प्रतिनिधी रियाज कुरेशी सह मी आबोली जोशी डीएलपी न्यूज परभणी